नमस्कार, इंडियन मॉम इन जपानमध्ये मी स्नेहल तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मी साजरी केलेली जपानमधील मार्गशीर्ष महिन्याची पूजा म्हणजे उद्यापन. तर तुम्हाला मी आधी माझी पूजा दाखवते, चला माझ्याबरोबर. रील स्टोरी सगळं थांबलाच, रील स्टोरी सगळं थांबलाच. अजय रावांचं नाव घेताच सुरू झाला खरा रोमांस राज.
का नीलवर्णी आकाशातून पडल्या पावसाच्या सरी, नीलवर्णी आकाशातून पडल्या पावसाच्या सरी, राहुल रावांचं नाव घेते स्नेहलच्या घरी.
मधाची गोडी आणि फुलाचा सुगंध, निखिलमुळे कळला मला जीवनाचा आनंद.
राधेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, अभिजित रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
नदिया किनारे बहती है छैया, मितेश को जन्म दिया, धन्य हो मैया.
Twinkle twinkle little star, Gunwant is my superstar.
अरे यार.
सोन्याच्या ताटात खडी साखरेची वाटी, सोन्याच्या ताटात खडी खडी साखरेची वाटी, नितीन रावांचे नाव घेते सात जन्मासाठी.
तुळस घालत होते पाणी, दारात होती तुळस घालत होते पाणी, नागेश रावांचं नाव घेते आहे त्यांची मी राणी.
तर ही आहे माझी जपानमधली पूजा जी मी केलेली आहे आणि ही पूजा तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला सांगा.